आई गावामध्ये कीर्तनाचा आवाज आला की आईला म्हणायचं, आई चल ना ग आपण कीर्तनाला जाऊ, आई चल ना ग कीर्तनाला जाऊ म्हणायचा. आणि आईनं कुर्मदासाला घ्यायचं आणि कीर्तनाला जायचं. पण एक दिवस भानुदास महाराजांचं कीर्तन चालू होतं. कुर्मदास आईला घेऊन कीर्तनाला यायचं, पण आई म्हणे, अरे मी थकले, कुठपर्यंत तुझा बोजा व्हायचा. कुर्मदासा अरे तू नुसता तुला स्वतः चालता येत नाही, तुझं काम स्वतः करता येत नाही, तुला कुठपर्यंत मी तुझी सेवा करायची, किती वेळा तुला गावात घेऊन जायचं घेऊन यायचं, आता मी थकले रे कुर्मदासा, मला हे कष्ट सहन होत नाही. कुर्मदास म्हणाला, आई एकदा चल, आता एकदा चल, खूप वेळा चालू नको, आता एकदा एकदा चल आई, गावामध्ये फक्त भानुदास महाराजांचं कीर्तन चालू आहे त्याच्यासाठी चल. आई असते, तिला कळवळा येतो. त्या आईला कळवळा आला आणि ती आई म्हणाली चल. त्या कुर्मदासाला उचललं आणि गावामध्ये आणलं. गावामध्ये कीर्तन चालू होतं. कुर्मदास पुढे येऊन बसला. बघा, पुढे येऊन बसल्यानंतर महाराजांचं कीर्तन चालू होतं. महाराज सांगत होते, पंढरपूरचं महत्व सांगत होते, त्या चंद्रभागेचं महत्व सांगत होते, त्या पांडुरंगाचं महत्व सांगत होते. त्या पांडुरंगाचं दर्शन केल्यानंतर ज्या ज्या जी अपेक्षा पाहिजे ती पूर्ण होते असे भानुदास महाराज सांगत होते. पण बघा ना, भानुदास महाराज सांगत होते आणि ह्या कुर्मदासाला ते पूर्ण शब्द कानामध्ये रुजले होते. आपण एखादे शब्द आपल्या कानामध्ये रुजावे आणि ते प्रत्यक्षात करावे. पण या कुर्मदासाला सुद्धा भानुदास महाराजांची दिंडी निघणार होती. या कुर्मदासाला सुद्धा दिंडीमध्ये जाण्याची इच्छा झाली. पण बघा, दिंडीत जायचं कसं? कुर्मदासाला हात नाही, पाय नाही, पण दिंडीत तर जायचं आहे. आईला तर आता आपण कष्ट देऊ शकत नाही, आई थकली आहे. पण बघा, कुर्मदास सांगू लागले भानुदास महाराजांना, मला दिंडीत यायचं आहे. भानुदास महाराज म्हणू लागले, कुर्मदासा तुझी अवस्था अशी आहे की तू दिंडीत येऊ शकत नाही. निदान तुला पाय जरी असते तर तू दिंडीत चालला असता, तुला चालताही येत नाही, तुला हात देखील नाही, कुर्मदासा तू दिंडीत येणार कसा? असं म्हटल्यानंतर पण कुर्मदासाने मनात ठरवलेलं होतं की आता पंढरपूरला जायचं.
जेव्हा पैठणवरून दिंडी निघाली, भानुदास महाराजांची दिंडी निघायच्या अगोदरच रात्री कीर्तन करून सगळे झोपले, पण कुर्मदास झोपला नाही. कुर्मदास वारीला निघाला. पुढे जायचा आणि प्रत्येक गावामध्ये सांगायचा की आमचे गुरु येत आहे, भानुदास महाराज येत आहे आणि त्यांची दिंडी येते, त्या दिंडीसाठी भोजनाची व्यवस्था करून ठेवा. दिंडी येईपर्यंत सगळी भोजनाची व्यवस्था असायची, राहण्याची व्यवस्था केलेली असायची. बघा ना, तो कुर्मदास, त्याला पाय नाहीये, हात नाहीये, तरी पण तो कुर्मदास कसा चालला असेल. पोटावर सरपटत सरपटत, पाठीवर सरपटत सरपटत तो कुर्मदास चालायचा. पण बघा, आपल्याला थोडं जरी चाललं तर आपल्याला खरचटतं, तसा तो कुर्मदास देखील खरचटत खरचटत कुठे चालला होता? पंढरपूरच्या वारीला चालला होता. दिंडी मागून यायची आणि कुर्मदास पुढे चालत असायचा. पण बघा, आपलाही त्रास कोणाला नको म्हणून घरी होती तेव्हा आई सगळी कुर्मदासाची सेवा करायची. कुर्मदासाला खाऊ घालणं, नंतर कुर्मदासाला त्याचे विधी मार्ग पुढचे करणं, सगळे कोण करायची? त्याची आई करायची. पण आता आई बरोबर नाहीये, रस्त्याने जाताना आपली सेवा कोण करील, कोणाला त्रास नको म्हणून कुर्मदास पाणी देखील पेत नव्हता, कुर्मदास जेवण देखील करत नव्हता. आणि असं करत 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 कुर्मदास दिंडी करत होता, पण पूर्ण शरीर रक्तबंबाळ होत चाललं होतं. दिंडी मागून येईपर्यंत कुर्मदास पुढच्या गावामध्ये सोय करायचा. असं करत करत पंढरपूरच्या अलीकडे लोहाळ गावे इथपर्यंत कुर्मदास पोहोचला. पण बघा, त्या कुर्मदासाची अवस्था एवढी कठीण झालेली होती की कुर्मदासाला आता पुढे जावं देखील नव्हतं. अरे, पोटामध्ये अन्नाचा कण नाही, ऊन काय म्हणतंय, त्याचबरोबर पाणी देखील नाहीये आणि चालायचं आहे, सरपटत सरपटत चालायचं. रक्ताबंबाळ झालेलं ते शरीर, ते शरीर आता त्या शरीराला वेदना देखील सहन होत नव्हत्या, इतक्या भयानक वेदना होत होत्या. पण कुर्मदासाचं ध्येय होतं पांडुरंगापर्यंत जाण्याचं. पण आता लोहाळा गाव आलं, कुर्मदासाला पुढे जावे ना. भानुदास महाराजांची दिंडी मागून आली. भानुदास महाराजांनी बघितलं, अरे इथं कुर्मदास पडलेला आहे. त्या कुर्मदासाला उठवण्यासाठी भानुदास महाराज गेले आणि त्यावेळेस कुर्मदासाने सांगितलं, माऊली, मी आता पंढरपूरपर्यंत येऊ शकत नाही. भानुदास महाराज म्हणू लागले, कुर्मदासा आता एकच तर ठेपा राहिलाय, एकच तर मुक्काम राहिलाय, उद्या आपण पंढरपूरमध्ये पोहोचू रे. चलणार रे कुर्मदासा, तू एवढ्या भगवंताच्या ओढीने चालला आहे, भगवंताच्या भेटीसाठी चालला आहे, मग तू चलणार रे. कुर्मदास म्हणाला, आता मी येऊ शकत नाही, माझ्या जीवात थोडाच प्राण उरलेला आहे, मी येऊ शकत नाही. पण बघा ना, तुम्ही त्या पांडुरंगाजवळ जा, त्या चंद्रभागेमध्ये गेल्यानंतर एक सोडून दोनदा स्नान करा, एक तुमच्या वाट्याचं आणि एक माझ्या वाट्याचं. पांडुरंगाजवळ गेल्यानंतर एकदा तुमच्या वाट्याचं दर्शन घ्या, एकदा माझ्या वाट्याचं घ्या. भानुदास महाराज पंढरपूरला गेले, चंद्रभागेमध्ये आंघोळ केली आणि भगवंताच्या दर्शनाला गेले. भगवंताच्या दर्शनाजवळ गेल्यानंतर भानुदास महाराजांच्या डोळ्यातून अश्रू आले आणि अश्रू आल्यानंतर भगवंताने विचारलं, का अश्रू येत आहे भानुदास महाराज, काय झालं? तेव्हा भानुदास महाराजांनी सांगितलं, तुमचा भक्त कुर्मदास हा लोहाळ गा लोहाळ या गावी रक्तबंबाळ होऊन पडलेला आहे आणि शेवटचे क्षण मोजतोय. भगवंता तो तुमची वाट बघतोय. त्यावेळेस त्या भगवंताने देखील सांगावं, सगळ्या गावांवरून, सगळ्या महाराष्ट्रातून, सगळ्या राज्यांमधून भक्त दर्शनासाठी, पांडुरंगाच्या दर्शनासाठी त्या राऊळात आलेले आहे. लाखोने संख्येने, करोडे संख्येने भक्त त्या राऊळामध्ये आलेले आहे. पण त्या भक्तांचं बघा, पांडुरंगाने सांगावं, रुक्मिणी, हजारोने लाखोनी संख्येने इथे संत मंडळी इथे आलेले आहे, लोक इथे आले आलेले आहे दर्शनासाठी. पण बघ ना रुक्मिणी, हे सगळं तू सांभाळ, मला कुठे जायचं आहे, मला लोहाळ गावी जायचं आहे. कोणासाठी? माझ्या भक्तासाठी. आणि भक्तासाठी तिथे गेल्यानंतर पांडुरंग गेले आणि कुर्मदासाला जवळ घेतलं. जेव्हा कुर्मदासाला मांडीत कुर्मदासाचं डोकं मांडीवर घेतलं तेव्हा कुर्मदासाला जाग आली आणि कुर्मदासाने म्हणावं, भगवंता मला तुमच्या मांडीवर मोक्ष द्या, तुमच्या मांडीवर मोक्ष प्राप्ती द्या. आणि कुर्मदासाने तिथेच प्राण सोडला. बघा ना, त्या साक्षात भक्ती एवढी श्रेष्ठ असायला हवी, एवढी चांगली असायला हवी का त्या भगवंताला सुद्धा त्या भक्तासाठी कुठे यावं लागतं, त्या भक्ताजवळ यावं लागतं. एवढी श्रेष्ठ भक्ती असायला हवी आणि त्या कुर्मदासाची भक्ती एवढी श्रेष्ठ होती. विठ्ठल विठ्ठल.